लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, तीन पाटील आहेत रिंगणात, काय वाटते? तुम्ही पाटील, तिन्ही पाटील, काय वाटतंय?
सगळेच पाटील आहेत, पण विशाल पाटीलच येणार आहे.
का हो, कशामुळं?
ही सगळं बीजेपीची जी पार्टी आहे ना, खोकडच्या पार्टी, खोटं बोलणं, मोठं बोलणं, त्याच्यामुळे ह्यांच्यावर विश्वासच नाही लोकांचा. बोला.
या पाटला पाटलांचे जे आता सध्याला चालू आहे, या पाटलांच्या पाटलांच्या काय वाटते काय राजकारणात, काय मिलीभगत काय वाटते काय?
नाही नाही, मिलीभगत वाटायचा काय प्रश्न नाही. आमच्या नेत्यांनी बोललंय ना की काँग्रेसचं तिकीट जे कापलं आहे जयंत पाटलांनाच, हे आता आमच्या नेत्यांनी सांगितलं की जयंत पाटीलच काँग्रेसचं तिकीट कापण्याला कारणीभूत आहे आणि आम्हालाही तसं वाटतंय. का तर इथं शिवसेनेचं काहीच नाही, साधं एखादी ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही आणि डायरेक्ट एकदम चंद्रहार पाटलाला शिवसेनेची उमेदवारी दिली. याचा अर्थ बीजेपीचं सीट यावं असं त्यातून आम्हाला अर्थ निघतोय. पण बीजेपीनं काही केलेलंच नाही. एकूण आमच्या तालुक्यात काय नाही, जिल्ह्यात नाही, देशात, राज्यात बरे खोटं बोलतच आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही विशाल पाटलाला मतदान करून खासदार करावं असं.
या महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीच्या उमेदवार विशाल काँग्रेस महाविकास आघाडीत आहे, मग यात कुठेतरी विशाल पाटलांना कुजवायचा प्रयत्न होतो का यात?
नाही नाही, अगदी बरोबर. मागच्या वेळेला बी त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळू दिलं नाही. शेतकरी संघटनेसंघ हे करून हे केली. ह्यावेळी तिकीट द्यायला पाहिजे, तर ह्यावेळी बी ती शिवसेनेचं काही नसताना तिकीट दिले म्हणल्यानंतर ते विशाल पाटलाला थांबवण्याचा म्हणजे कुजवण्याचाच प्रयत्न आहे.
मग शेवटी आता पाटला पाटील नेमकं ठरलंय काय मग, काय कोणाला निवडून काय
नाही नाही, ठरलंय वारं फिरलंय, विशाल पाटीलच येणार.
विशाल पाटील.
विशाल पाटील.